आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सेवानिवृत्त झालेल्या आणि सेवानिवृत्त होणाऱ्या घटकांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, मुंबई यांचं हे दिनांक 11 डिसेंबर 2024 अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण हे पत्र काय आहे, सामान्य प्रशासन विभागाने नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ते आता आपण या पत्राच्याच माध्यमातून जाणून घेऊया. सोबत केंद्र शासनाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाच्या दिनांक 30 जून आणि 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना सेवानिवृत्ती वेतन मंजूर करण्याकरिता अनुक्रमे दिनांक 1 जुलै आणि 1 जानेवारीची काल्पनिक वेतनवाढ देण्याबाबतच्या दिनांक 28/10/2024च्या पत्राची व त्यासोबतच्या दिनांक 14/10/2024च्या ज्ञापनाची प्रत उचित कार्यवाहीसाठी अग्रेषित असं म्हटलेलं आहे. आता या पत्रात काय म्हटलं ते लक्षात घ्या. पत्र क्रमांक आहे 29018/12/2023. पेन्शन संदर्भातला विषय आहे आणि दिनांक आहे 23/10/2024. या पत्राचा नेमका काय विषय आहे आपण तो स्क्रीनवर पाहू शकतो. उपरोक्त पत्रातील व कार्यालयीन ज्ञापनातील सूचनानुसार व पत्रानुसार करण्यात आलेली कार्यवाही ही माननीय सर्वोच्च न्यायालयातील रिव्ह्यू पिटिशन त्या ठिकाणी क्रमांक दिसतो आहे, वरील अंतिम निर्णयाच्या अधीन राहील असे संबंधित आदेशात स्पष्टपणे नमूद करावे. सदर पृष्ठांकन हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संगणक संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा हा सामान्य प्रशासन विभागाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाचा जो संदर्भ आहे तो संदर्भही आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने दिसत आहे. सदर शासनाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.